स्वतःला विकायला ठेवलं आहे असे विकाऊ राजकारणी बाजारात आहेत. माल विकायला ठेवतात तसं ते बाजारात विक्रीस उपलब्ध आहेत. मात्र निष्ठावंतांची फळी कमी झालेली नाही. विधानसभेला धडा शिकल्यानं निष्ठावंतांची किंमत आम्हाला देखील कळालेली आहे, असं मत माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
ज्यांनी स्वतःला विकायला ठेवलेले आहेत, हे विकाऊ राजकारणी हा एक शब्द सध्या आहे प्रचलित. ते विकाऊ राजकारणी जसे बाल बाजारात विकला जातो तसं राजकारणातल्या बाजारात विकायला ठेवलेले ते विकले जातात. पण निष्ठावंतांची फळी जी आमची आहे ती अद्यापही कमी झालेली नाही आहे. माझ्याबद्दल बोलूच शकत नाही. माझे दौरे किमान महिन्यातून एकदा तरी 2 महिन्याने असतातच. हा, विधानसभेचे जे आहेत ते तुमचा मुद्दा खरा आहे ते, पण एकदा धडा चांगला शिकून आता मोकळे झालो होतो आम्ही. भविष्यामध्ये निष्ठावंतांची किंमत किती असते ते कळलेलीच आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.